संजय धनशेट्टी यांची पदोन्नतीनं जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंतापदी नियुक्ती झाली आहे.
जलजीवन योजनेच्या टेंडर घोटाळ्यावरून जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांची संभाजीनगरला बदली झाली होती. त्यानंतर हे पद रिक्त होतं. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता पाटील यांची प्रतिनियुक्ती झाली होती, पण त्यानंतर त्यांनी पदभार सोडला. त्यामुळे दक्षिण सोलापूर विभागाचे उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडे ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंताचा अतिरिक्त पदभार देण्याचा सीईओ मनीषा आव्हाळे यांनी निर्णय घेतला. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य प्रशासकीय अधिकारी दीपाली देशपांडे यांनी एमजेपीतील 11 उपअभियंत्यांच्या पदोन्नतीनं नियुक्ती जाहीर केल्या. त्यात पहिल्या क्रमांकावर संजय धनशेट्टी हे पदोन्नतीनं सोलापूर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठाचे कार्यकारी अभियंता म्हणून नियुक्त झाले आहेत. धनशेट्टी यांनी यापूर्वी महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता म्हणून काम केलं आहे.